Hello friends, आज आपण गुलाबजामुन बनवणार आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला काही खास टिप्स सांगणार आहे. गुलाबजामुन तळत असताना बारीक गॅसवरती अगदी स्लो आचेवरती आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. याच्यामुळे काय होणार आहे, ही खास टिप्स आहे लक्षात ठेवायची. याच्यामुळे काय होणार आहे, काहींचे गुलाबजामुन कधी कधी काय होतात, कच्चे राहतात तर कधी करपून जातात. असं होऊ नये म्हणून आपण हे टिप्स तुम्हाला सांगत आहे. आणि पीठसुद्धा आपण गुलाबजामुनचं मळत असताना अगदी मुलायमसुद्धा मळायचं नाही आणि अगदी म्हणजे कडकसुद्धा मळायचं नाही. आणि जर तुम्ही पाणी वापरून जर मळलं तर छानच होणार, पण तुम्हाला अजून मुलायम पाहिजे असेल तर दुधामध्ये सुद्धा मळू शकता. पण दुधामध्ये मळल्याने काय होतं, तुमचे गुलाबजामुन फारच मुलायम होतात आणि कधीकधी पाकात टाकल्यानंतर ते मग तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही पाण्यामध्येच मळा हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचे गुलाबजामुन सुंदर बनणार आणि पाकात विरघळणार सुद्धा नाहीये. अशा प्रकारे हे बारीक गॅसवरती आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आणि गुलाबजामुन हे तळत असताना आपल्याला नेहमी हलवत राहायचं आहे. गुलाबजामुन तुम्ही थोड्या वेळासाठी थांबले तर ते पटकन करपतात आणि आपला कलरसुद्धा एकसारखा येत नाही, म्हणून आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आणि अगदी तांबूस रंगावरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे, कारण ते पाकात टाकल्यानंतर त्याचा कलर पुन्हा लाईट होतो, म्हणून तळताना थोडासा डार्क कलरच काढायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे पाहू शकता आपण या पद्धतीने कलर काढून घ्यायचा आहे. आता हे गुलाबजामुन आपले अगदी व्यवस्थित तळले जाणार आहेत, म्हणजे आतून कच्चे सुद्धा राहणार नाहीत आणि करपलेले सुद्धा नाहीत. पहा, अशा प्रकारे तळून घ्या आणि पाकामध्ये टाका. Thank you.